नमस्कार, आपल्याला कोकमाचं सरबत बघायचं आहे. ही कोकमं आहेत, ते लाल वगैरे अशी लालच घ्यायची, कच्ची घ्यायची नाही. ही अशी फोडायची, त्यातली बी सगळं काढून टाकायचं, फक्त वरचं कवर घ्यायचं. सगळ्या बिया काढून टाकायच्या, वरचं फक्त कवर घ्यायचं आणि ते काचेच्या बरणीत टाकायचं. सगळ्या अशा बिया काढायच्या, बियाही आंबट असतात. आणि मग त्या सालींवरती साखर घालायची. आपल्या जसे कोकम असतील त्याच्या अंदाजाने घाला. आता हा 4 दिवस उन्हात ठेवायचा. अगदी 2-3 दिवस ऊन, चांगलं ऊन मिळालं तर 2-3 दिवसाचं खूप झालं. आणि मग ती साखर विरघळते आणि असं हे कोकम सरबत बनतं.